महाराष्ट्राचं दैवत राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी, छत्रपती संभाजी ही या महाराष्ट्राच्या मातीची दैवत आहेत. हा महाराष्ट्र या दैवतांनी घडवलेला आहे. या महाराष्ट्रातल्या मातीतल्या शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा धक्का लागू नये असा प्रयत्न करणारे माझे छत्रपती शिवराय आहे. या छत्रपती शिवरायांच्या नावावरती आत्ताचे सत्ताधीश सत्तेवरती आलेले आहेत. म्हणून माझा प्रश्न आहे, एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस, तुम्ही उत्तर द्या. या महाराष्ट्राच्या दैवताचा अपमान होत असताना तुमच्या तोंडाला चिकटपट्ट्या का? हाच आमचा सवाल आहे. त्याच्याबद्दलच मी बोलले. इंद्रजित सावंत हे एक अतिशय उत्तम इतिहासकार आहेत, तरुण इतिहासकार आहेत. ते इतिहासाचा अभ्यास केल्याशिवाय कुठलीही वस्तुनिष्ठ मांडत नाहीत. पण जो पत्रकार देवेंद्र फडणवीसांच्या अवतीभोवती घुटमाळत असतो, त्या पत्रकारानं जे संघ सांगतंय की आम्ही, जे राष्ट्रीय स्वयंसेवक सांगतोय की आम्ही संस्कृती जपणारे आहोत, आई बहिणीवरनं शिव्या देण्याची संस्कृती संघाची आहे काय, हे संघानं जाहीर करावं. नागपूरच्या संस्कृतीची हीच लक्षणं आहेत काय, हेही सांगावं. आणि आव्हान देतो मी त्या नागपूरच्या पत्रकाराला, या कोल्हापुरातून फक्त शंभर महिला तुझ्या दारात येऊन नाही बसलो तर ताराराणीचा इतिहास सांगणार नाही.